मी आलो होतो जोकमार न्यायला. झाला आता जोकमार, आता जाऊया घरला आणि माणसं बोलवून आणू. आणलेला आहे जोकमार फायनली जाऊन.
Hello hello hello.
तर आता शाळेवर एक कार्यक्रम होता, त्यासाठी आलो होतो शाळेवर. इकडं कार्यक्रम चालू आहे. तर आता आम्ही उभारलेलो आहे गणेश कोळीसोबत. आज आपला गणेश कोळीसोबत हा व्लॉगिंगचा 49 थांब तिकडं काय तर विषय झालेला आहे. आज आपला बड्डे असल्यामुळे आपण नाम वगैरे वडले. बड्डे आपल्याला संध्याकाळी साजरा वगैरे करणार आहेत हे, त्यासाठीच मगाशी शाळेवर गेलतो, सत्कार वगैरे केला, आपला फोटो वगैरे टाकेन. तर आता एक मिनिट हा. तर आता अमोल पुकळेपाशी बसलेलो आहे आम्ही, गाणे लावून बसले मस्तपैकी. शिवाय लागलाय, गाणे लावलेत मस्तपैकी. रोहन कुंभार गेम चालू आहे. व्लॉग थोडासा लेट पडला आपला, आज बड्डे असल्यामुळे मी एडिट केला नव्हता आणि एडिट करून 9 9:30 वाजता पडला आपला व्हिडिओ. आता आपल्या बड्डेचा पुकारा लागलाय, आत्ताच आपल्या बड्डेचा पुकारा लागलाय तिथं.
हॅलो हॅलो, आरती आता थोड्याच वेळात चालू होणार. करता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्तया. जय देव जय देव परस्मय हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण.
हाच बाबल्या बाबल्या हाच. हे झालेलं आहे पूर्ण. चला.